Uh, सर राज्यामध्ये जे वाळूचं धोरण uh, राबवलं जात आहे सहाशे रुपयांमध्ये एक ग्रास वाळू ऑनलाईन uh, पद्धतीने विकली जाते हे धोरण खरंच यशस्वी ठरलंय काय स्थिती आहे या धोरणाची हे जे धोरण होत नवीन धोरण ते पूर्णपणे फसलेलं आहे ते त्यांनी सभागृहात सुद्धा कबूल केलेलं आहे आणि खरं म्हणजे त्यानंतर काही नवं धोरण नाही हे धोरण फसलेलं यामुळे वाळूच्या चोऱ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत त्याला आळा घालण्याचा सुद्धा प्रयत्न नाही त्याला उलट संरक्षण आता सरकारी संरक्षण मिळत असताना आम्हाला दिसत आहे प्रचंड गुंडगिरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये वाळूच्या क्षेत्रातली वाढलेली आहे महसूलाच्या बाबतीत काय परिणाम झालाय राज्याचा महसूल महसूल तर खरं म्हणजे मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस बावीसशे कोटी रुपयाचा महसूल आम्ही त्या देत होतो सरकारला आता तो आणखी वाढून मिळत असतो दरवेळेस थोडा फार वाढतो असं असतं पण महसूल तर नाहीच आहे कारण याच्यामध्ये जो खर्च येतो यांना वाळू बाहेर काढण्याकरता तो, तो सुद्धा निघत नसतो कुठं सरकारला पैसे देण्याची वेळ त्याच्यामध्ये दे आलेली आहे आपल्या तिजोरीतून ज्यावेळेस तुटवडा आहे निधीचा त्यावेळेस आणि या व्यतिरिक्त गुंडगिरी तर प्रचंड वाढली त्याचा हिशोब करता यायचा नाही प्रचंड गुंडगिरी जे कोणी रोखण्यात जातं त्याला मारहाण होत असताना आपल्याला दिसते आहे इतकी गुंडगिरी होणं हे सुद्धा समाजाच्या हिताचं नाही गरीबाला सुद्धा प्रचंड महाग वाळू झालेली आहे ही इथं खरी परिस्थिती वस्तुस्थिती दुसरा असा आहे की मध्यंतरी तलाठी भरती झालेली आहे आणि त्यामध्ये काही घोळ झाल्याचे सुद्धा समोर आलेले होते मात्र महसूल मंत्र्यांनी ते सगळे डिनाय केलेले आहेत घोटाळे वगैरे झाल्याचं नेमकी काय वस्तुस्थिती ना, त्याच्या नाकारण्याला काहीच अर्थ नाही वस्तुस्थिती आहे प्रचंड भ्रष्टाचार झाला प्रचंड गोंधळ झाला अनेक लोक जे वेगळ्या पद्धतीनं याच्यामध्ये अप्रोच झाले उतरले आणि भ्रष्टाचाराचा कहर झालेला आपल्या सगळ्यांना त्या तलाठी भरतीमध्ये दिसतोय विद्यार्थ्या प्रामाणिक विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे प्रामाणिक जे युवक होते तलाठी परीक्षेला बसले प्रचंड अन्याय झालेला आहे काही ठिकाणी तर वाळूमध्ये गुंडगिरी करणारे माफिया सुद्धा तलाठी भरतीत फिरत असताना दिसलेत हे तर आश्चर्यकारकच गोष्ट आहे आणि हे सगळं सरकारी संरक्षणामध्ये फिरत होते महसूल मंत्र्यांनी चूक दाखवून दिल्यावर त्या संदर्भातली उत्तर देऊ किंवा आरोप करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करू असं म्हटलं पाहिजे आता ते म्हणतात <laughs> <jijik thumbs. laughs> <esta? irectamento> <piapati> <homage> ते धाक निर्माण करतात खोट्या किशेस्त कार्यक्रमच चालू आहे सगळीकडं त्यामुळे ते काय सत्तेचा गैरवापर होत असताना दिसतो आहे तर या सगळ्या गोष्टी असल्या तरी जनता हे सगळं पाहते आहे सहन करते आहे पण आता हे सहन करण्याच्या मर्यादा संपलेल्या आहेत निवडणुकांमध्ये जनता या सगळ्या गोष्टीच उत्तर देणार आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका